मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी पंढरपूर इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं.
पंढरपूर इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी अनंता रोपळकर यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी शिवीगाळ करून दमदाटी केली होती. या घटनेनंतर याचे तीव्र पडसाद उमटले. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी या संदर्भात निषेध नोंदवत शशिकांत पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी यावेळी काम बंद करून हे आंदोलन केलं. दरम्यान समितीचे सुमारे 225 कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी याची दखल घेत या संदर्भात कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन मागं घेतलं.
आमचे कर्मचारी अनंत रोपळकर कर्तव्यावर हजर असताना विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवार उपहारगृह नवीन सुरू केला आहे आता समितीमार्फत. तिथं ते मनसे तालुका अध्यक्ष आले, त्यांनी त्यांना शिवीगाळ केली, हात उगारला. या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आज सर्व कर्मचाऱ्यांनी आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आमची मागणी एवढी राहील, संबंधित जो कोण माणूस आहे त्यांनी आमची जाहीर माफी मागावी आणि प्रशासनानं इथून पुढं काही होऊ नये म्हणून प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत.
नित्योपचार विभाग आहे आणि पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जे भाविक भक्त येत आहेत त्यांच्या सोयीसुविधांमध्ये किंवा दर्शनांमध्ये कुठलाही व्यत्यय येणार नाही त्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि जे कर्मचारी संघटनेचे जे अध्यक्ष आणि पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा शब्द दिलेला आहे की येणाऱ्या भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही किंवा दर्शनामध्ये कुठलाही व्यत्यय येणार नाही. त्यांची जी मागणी आहे त्यास मंदिरे समितीसुद्धा त्या संबंधित व्यक्तीवरती कठोर कारवाई करण्यासाठी आम्हीसुद्धा त्याच्यात त्यांना पाठिंबा दर्शवत आहोत आणि सदर व्यक्तीवरती कठोर प्रशासकीय कारवाई करण्यासाठी मी स्वतः DYSP यांच्याशीसुद्धा आत्ता बोललेलो आहे आणि कर्मचारी संघटनेलासुद्धा मी विनंती केलेली आहे की मोठ्या प्रमाणात आता आषाढी यात्रा सुरू झालेली आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या कायदेशीर मार्गाने आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई तर नक्कीच केली जाईल. आपण तात्काळ कामावरती हजर व्हावं असं मी आवाहन करतो.